नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत. इकडे बोलत असतो हा बबड्या, म्हणतो की मम्मी काय करणार होतं सांग मम्मा, मला पॉश राहायला आवडतं, मला प्रेझेंटेबल राहायला आवडतं, मला बिझनेस करायचा आहे, म्हणून मी हे सगळं केलं होतं. जाऊन दे, नकोच आहे मला हे तुझं सगळं, घे तुझं तुझं करून आणा. आईच्या अंगावरती ते टाकतो आणि जेव्हा तो आईच्या अंगावरती ते कपडे शूज वगैरे टाकतो तेव्हा काय होतं, आईच्या कपाळावरती ते लागलेलं असतं. ह्याला हे काही मुद्दाम केलेलं नसतं, पण तो म्हणत असतो की तू जर हे पैसे दुसऱ्या कुणाला देण्याऐवजी मला दिले असतेस तर काय झालं असतं, असं बोलून त्याने रागाच्या भरात टाकलेलं असतं. तेवढ्यातच तिच्या कपाळावरती लागतं. हे पाहून मात्र सत्याला खूप राग येतो. आई तिथे खाली बसते चेअरवरती, पण सत्या त्याला आता मारायला सुरुवात करतो. बोलतो, काय रे तुला काय मूर्ख माणसा, तुला आईची किंमत नाही का? ज्याला आई नसते त्याला विचार ना आई म्हणजे काय असते. तुझी हिंमत तर कशी झाली माझ्या आईच्या अंगावरती असं टाकण्याची, तुझ्यामुळे माझ्या आईला किती लागलं आहे, असं बोलून सत्या त्याला मारायला सुरुवात केलेली असते. इकडे बाबा ओरडून सांगत असतात सत्या थांब म्हणून, पण सत्याला इतका राग आलेला असतो की तो थांबायलाच तयार नसतो. इकडे देविका ओरडत असते, सोड सत्या त्याला सोड, पण सत्या आता आईला लागल्यामुळे खूप चिडलेला असतो. तो बोलत असतो, सगळ्यात जास्त प्रेम आई तुझ्यावर करते, लाड तुझा करते, तुझं प्रत्येक गोष्ट तुला पाठीशी घालते, तरी तू आईशी असं वागतोस, आईशी असं बोलतोस, असं तो बोलत असतो. तो म्हणतो, ज्याला आईचं प्रेम भेटत नाही, ज्याला आईची माया भेटत नाही त्याला विचार ना आई म्हणजे काय आहे, ज्यांना आईच नसते त्यांना विचार आई म्हणजे काय आहे, आणि तुला आईची किंमत नाही, तू आईच्या अंगावरती असं टाकतोस, असं त्याला बोलत असतो आणि त्याला खूप मारत असतो. इकडे त्याला सगळे ओरडून सांगत असतात सत्या थांब म्हणून, पण सत्या खूप चिडलेला असतो. सत्या म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव की तू असा आहेस, घरात सगळ्यात जास्त आई तुझ्यावरतीच प्रेम करते, तरी तू आईला असा त्रास देतोस, आईचा विश्वासघात करत असतोस. ते पाहून आता हिला काय सुचायचं बंद झालेलं असतं. तेवढ्यातच इकडे देविका ओरडत असते, अहो आई बघा ना, सत्याला सांगा की तो किती मारतोय बेबीला, बघा की, असं ओरडत असते. असं ते बोलायला लागल्यानंतर तेवढ्यातच आता तिच्या सासूच्या लक्षात आलेलं असतं, तिला लागल्यामुळे तो थोडा वेळ शांत झालेलं असते. आणि इकडे पाहतो काय, सत्या बोलत असतो, माझ्या आईला परत जर हात लावला असता तुझा हातच पाय मोडून टाकणार आहे, तुला सोडणारच नाही, असं बोलून तो मारत असतो. पण त्याला अडवायचं कोणी धाडस केलेलं नसतं. आता हे पाहून आता मी निरूपाला राग यायला लागतो, पण राग येतो उलटा, तुला राग सत्याच येतो, तिच्या लेकाचा राग येत नाही. इकडे बाबा बोलत असतात, सत्या थांब जरा, आता नको त्याला मारू, पण सत्या अजूनही चिडलेला असतो. तो बोलत असतो की तुझ्यासारखा मूर्ख नालायक मुलगा कोणच नाही जो आईवरती हात उचलतो. तेवढ्यातच येते आता निरूपा. निरूपा ना सत्याला बाजूला करते आणि सत्याच्या कानाखाली लावून देते. सत्याला मारल्यानंतर मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटलेलं असतं. इकडे मीराला तर खूप वाईट वाटलेलं असतं, ह्यांना का मारलं असेल.
त्यावरती ती म्हणते, काय रे, तुझी हिंमत कशी झाली माझ्या पोराला हात लावायची? हां, तो माझा पोरगा आहे आणि मी ते बघून घेईल आमच्या दोघांच्या बाबतीत काय होईल ती. तुझा काय संबंध रे मध्ये बोलायचा? कोण आहेस कोण तू मध्ये बोलणारा, सांग बघू, असं म्हणत असते. हे म्हणल्यानंतर रिया आणि रवीलासुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं की आई अशा का बोलतात सत्यादादाबरोबर, हे त्यांनाही कळत नसतं. इकडे निरूपा बोलते, अजिबात नाही, तुझा काही संबंध नाही, माझा मुलगा आहे तो, तू माझ्यासाठी काही करायचं नाही, कारण की तू काही माझा मुलगा नाही, समजलं का? आणि इथून पुढे माझ्यासाठी काही करायचं नाही, कुणाला काही बोलायचं नाही, असं त्याला बोलत असते. म्हणत असते, तू माझ्यासाठी माझा मुलगा नाही, तू माझ्यासाठी पोरका आहेस, माझा मुलगा नाही, माझ्या मुलावरती परत हात उचलायचा नाही, असं निरूपा त्याला म्हणत असते. त्यावरती सत्याला खरंच काय बोलायचं सुन्न झालेला असतो, त्याला काहीच कळत नसतं. इकडे मात्र आपण पाहतो काय, हा मूर्ख पंकज मात्र मी कसा जिंकलो ह्या येतात त्याच्याकडे पाहत असतो आणि त्याचबरोबर त्याची बायको देविकाही आता कसं झालं, कसं तुला मार भेटला, हा तिचा टोन असतो. त्यानंतर मात्र सत्या त्यावरती एकही शब्द काढत नाही, तो मात्र फक्त आईकडे बघतच राहिलेला असतो आणि आई जे बोलत असते त्याच्या कानामध्ये एकदम सुन्न होत असतं. इकडे तेवढ्यातच सत्याचे बाबा ओरडते, आणि निरूपा काय बोलतेस तू, तुला जरा तर समजतं का नाही, असं बोलते. त्यानंतर आपण पाहतो काय रिया आणि रवी एकमेकाकडे बघत असतात, कारण की रियाला हे कळतच नसतं की आई अशा का वागत असतात सत्यदादाबरोबर. तेवढ्यातच आता सत्या तिथून निघून जातो. मीराला खूप वाईट वाटतं, यांनी आईने असं का केलं असेल, का ह्यांच्याशी अशा त्या वागतात, त्यांचा मुलगा असला आहे का नाही तो, ह्याचं शंका आहे मला, असं तिला वाटत असतं. सत्या मात्र काहीच बोलत नाही. तेवढ्यातच निरूपा बोलते, इथून पुढं माझा पोरगा म्हणून स्वतःला म्हणायचं सुद्धा नाही आणि माझ्याबद्दल काही बोलायचं पण नाही, असं त्याला म्हणत असते. इकडे मीराला खूप वाईट वाटलेलं असतं की खरंच एवढं हे करायला जातं, त्यांच्या वाट्याला असं काय येतं काय माहिती. आता सत्या तिथून निघून जातो आणि सत्याबरोबर पाठीमागून तिथून मीराही निघून जाते. सगळे ते हॉलमध्ये निघून गेल्यानंतर हा मात्र खुशीत असतो आणि म्हणत असतो, कसं झालं आता सत्या, तुला तसंच पाहिजे. आणि तिथून आता निरूपाला म्हणत असतो, मम्मा, पण मम्मा आता काय, आत्ता तर त्याच्याशी काही बोलत नाही. पण त्यानंतर तीही तिथून निघून जाते आणि जराशी रागानं फक्त फक्त एवढंच, पण तिनं त्याच्या पायी सत्याला मारलेलं असतं आणि त्याला दुखावलेलं असतं, पण तिला कुठं माहिती आहे हा मुलगा काय लेवलचा आहे ते. त्यानंतर तो मूर्ख मुलगा म्हणजे पंकज काय करतो, सगळी निघून गेल्यानंतर परत आणि आणलेले सूट बूट काय ते चप्पल साडी उचलत असतो आणि बोलत असतो, मला माहीत होतं माझी मम्मा माझंच ऐकणार, माझी मम्मा माझ्याच बाजूला उभे राहणार, असं म्हणत असतो. त्यानंतर सत्या आतमध्ये रूममध्ये गेलेला असतो आणि शांत उभा राहिलेला असतो. तेवढ्यातच तिथे मीरा येते. मीरा बोलते, अहो तुम्हाला सांगितलं होतं ना मी, कशाला तुम्ही ते सगळं काढत बसता, दरवेळीच आहे ते, दरवेळी तुम्हाला त्रास होतो, दरवेळी तुम्हाला ते काय तर बोलतात, मग तुम्हाला त्रास होतो ना. तर यावरती सत्या बोलतो, हे बघ धुमके, तुम्हाला त्रास ह्या गोष्टीचा झाला नाही की तिनं मला मारलं रागवलं, मला ह्या गोष्टीचा त्रास झाला की तिनं मला त्याच्यापायी पोरका केला, ह्याचाच त्रास झाला मला, एवढंच तो बोलत असतो. पण मीराला खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर तो स्वतःला सावरतो, डोळे वगैरे पुसतो आणि परत एकदम फ्रेश मूडमध्ये सत्याबाईच्या मूडमध्ये येतो आणि मीराला बोलतो, हे बघ तू नको काळजी करू, हे कायमचंच आहे. आणि मी हे म्हणून तर एवढा मी आपला कठीण झालो ना, मस्तपैकी सत्या झालो ना, मला ह्या गोष्टीची सवयच आहे. तू काही विचार करत बसू नकोस बरं का, मी आलोच लगेच बाहेर जाऊन येतो असं म्हणतो. तेवढ्यात मीराला वाटत असतं की दरवेळेचंच आहे, ह्यांना हा त्रास होतो आणि परत बाहेर जाऊन येतात आणि मग परत सरळ असतात हे, पण का असं होत असेल. त्यानंतर सत्या तिथून गेल्यानंतर मीरा विचार करत असते, का एखादी आई आपल्या मुलाला तू माझा मुलगाच नाहीस असं का म्हणत असेल? एवढं काय ह्यांच्या भूतकाळात असेल की आईने एवढं त्यांच्या मनावरती परिणाम करून घेतलेला आहे. ही असं ही मानगुटी त्यांच्या मानगुटीत भूत का बसलेलं आहे की हा त्यांचा मुलगा नाही? मला शोधलंच पाहिजे, या दोघांच्या मनामधली दरी मला पूर्ण केलीच पाहिजे असं मीरा विचार करत असते. आणि आता आपल्याला त्यांच्या भूतकाळाबद्दल सांगणार कोण, तर बाबाच ना. त्यामुळे ती विचार करते आता काही करून मला बाबांशी बोललं पाहिजे आणि एवढा काय विषय आहे, आजचा का त्रास होतो त्यांना हे मला पाहिलंच पाहिजे. त्यानंतर ती बाबांच्याकडे चहा घेऊन गेलेली असते आणि बाबा मात्र नजर चोरत असतात आणि तिच्याकडे पाहत नसतात. मीरा बोलते, काय झालं बाबा, तुम्ही एवढी नजर का चोरताय, माझ्याकडे पाहत पण नाही. तर यावरती बाबा बोलतात, काही नाही असंच. मग ती बोलते, बाबा मला खरं सांगा ना तुम्ही, असं यांच्या भूतकाळामध्ये एवढं काय आहे की आई यांच्याबद्दल अशा का बोलत असतात, त्या त्यांना त्यांचा मुलगा का मानत नाहीत, नक्की काय झालं आहे त्यांच्या भूतकाळामध्ये, एवढं असं कसं त्या बोलू शकतात ना त्यांना? तुम्ही बघितलं नाही का त्या मगाशी कशा बोलत होत्या, तू माझा मुलगाच नाहीस म्हणून, असं का करतात त्या दरवेळी, मला सांगा त्यांच्या भूतकाळाबद्दल काहीतरी. त्यावरती बाबा बोलत असतात, काही नाही, मग काही गरज नाही तुला ऐकण्याची. त्यानंतर ती मीरा बोलत असते, का का असं म्हणताय, मला त्रास होणारच ना, शेवटी माझ्या नवऱ्याबद्दल हे असं बोलत असले तर मला त्रास होणारच ना, त्यामुळे मला ऐकायचं आहे नक्की विषय काय आहे, का आईंच्या मनात त्यांच्याबद्दल एवढी अडी आहे, नक्की काय झालं होतं त्यांच्या भूतकाळामध्ये ते मला सांगा. त्यावरती आपण पाहतो काय सत्याचे बाबा काहीही मीराला उत्तर देत नाहीत. आणि त्यानंतर मीराला बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, तू ना तो तिचा त्याचा होता तो काळा भूतकाळ होता आणि आता माझ्या सत्याचं ना माझ्या सत्यजीचं तू उज्ज्वल भविष्य आहेस, त्यामुळे तू ह्याचा विचार करू नको असे बाबा तिला म्हणतात. तर खरंच त्यांनी काहीही तिला सांगितले नसतं त्यांच्या भूतकाळाबद्दल नक्की काय झालं होतं, कशामुळे एवढं ह्या दोघांमध्ये एवढी अडचणी निर्माण झालेल्या असतात. मीरा खूप विचारायचा प्रयत्न करत असते अडून अडून, पण बाबा काहीही सांगत नसतात. आणि बाबा उलट तिला म्हणत असतात की तू ह्या गोष्टीचा विचार करू नको, तू त्रास करून घेऊ नको. त्यानंतर मीरा म्हणलेली असते, माझ्या नवऱ्याच्या बाबतीत असं होत असेल तर मला त्रास होणारच आहे, पण बाबा विषय टाळतात आणि तिथून निघून जातात. हे पाहून मीराला थोडंसं आश्चर्य वाटलेलं असतं, असं का झालं, बाबा का मला काही सांगत नाही? ते एवढंच म्हणले की त्याचा का तो काळा भूतकाळ होता आणि तू उज्ज्वल भविष्य आहे, तू ते सगळं विचार सोडून दे असे म्हणले. पण त्यांनी काही तर मला सांगायला पाहिजे होतं, त्यांनी जर मला काही सांगितलं असतं तर मी नक्कीच काही तर प्रयत्न करून त्या दोघांमधली दुरी दूर केली असती, असंच मीराला वाटत असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे देविका खाली चटईवरती झोपलेली असते आणि तेवढ्यातच काय होतं इकडे बाहेरून ना निरोपा देविकाला हाका मारायला लागलेली असते.
तेवढ्यातच देविका म्हणत असते पंकजला, चल बेबी तू पण चल, आता काय मला हाका मारायला लागलं, आता झोपायला निघाली तर आता सुखाने झोपून पण देत नाही. तर पंकज म्हणत असतो, जाऊन ये ना, जाऊन, तुला नाही काय ते म्हणणार मम्मा माझी, मम्मा माझी आहे ना ती, काही तुला म्हणणार नाही, जाऊन ये ना. तर यावरती देविका म्हणत असते, चल ना पंकज, चल ना बेबी तू पण चल ना, काय म्हणतात बघायचं आहे आता, कशाला हाक मारतात काय माहिती, मला खूप कंटाळा आला आहे, मला झोपायचं आहे. पण निरोपाच्या काय हाकावर हाका चालू असल्यामुळे तिला काय तिथं झोपता आलं नाही. त्याचबरोबर ती आता पंकजलाही हाताला ओढून घेऊन जाते, कारण की तिला एकटीला बाहेर जायचं नसतं. निरूपा मात्र हाका मारत असते. त्यानंतर त्या दोघांचा हातात हात पाहून ती पुढे येते, मग ते लांब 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 हो देविका, सांगितलं होतं ना तुला, लक्षात नाही का? हां, पवित्र राहायचं आहे, पवित्र राहायचं आहे, लांब उभा राहा, एकमेकांपासून लांब उभं राहा, अजिबात जवळ उभं राहायचं नाही. देविका म्हणते तू तिकडे लांब उभा राहा आणि पंकजला लांब उभा करते. त्यानंतर देविकाला बोलवून घेते आणि वही आणि पेन देते. इकडे रिया, रवी आणि मीराही असतात. सत्या काही घरी आलेला नसतो अजूनही. त्यानंतर त्याला खाली बसवते आणि सांगते, हातानं करून दाखवते, आता ना तुला मी सांगते ते लिहायचं आहे. तिला खाली बसवते आणि म्हणत असते, काय झालं साडीत काय चालता पण येत नाही का काय तुला, असं म्हणत असते, कारण की तिचा पायात पाय अडकत असतो. त्यानंतर ती खाली देवापुढं बसल्यानंतर तिला वही आणि पेन देते लिहायला. आता म्हणते, आता तुला सांगते तसं मी करायचं, आणि दोन्ही गालावरती दोन्ही हातानं मारून घेते. असं करायचं सांगण्याच्या भरात ती स्वतःला जोरात मारून घेते आणि नंतर गालावरती लागलं लागलं असं करते. नंतर परत सांगते, हळूच करते, म्हणते हे बघ असं दोन्ही हातानं आपल्या गालावरती करायचं, मी चुकले मी चुकले असं म्हणायचं, असं म्हणत म्हणत करायचं आणि लिहायचं. हे म्हणल्यानंतर मात्र आता देविका म्हणते काय असं करायचं, असं करून लिहायचं. तेवढ्यातच निरूपाने सांगितलेलं असं हो, आणि हे बघ असं पटपट नाही करायचं, एकदा करायचं त्याच वेळी म्हणायचं मी चुकले, परत दुसऱ्यांदा करायचं त्याच वेळी म्हणायचं मी चुकले, असं फास्टमध्ये करत करत म्हणायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, वहीमध्ये लिहायचं आहे आणि रात्रभरात ही वही भरली पाहिजे, मी चुकले मी चुकले असं करून लिहायचं, रात्रभर झोपायचं नाही आणि ही पूर्ण वही भरली पाहिजे. हे ऐकल्यानंतर मात्र आता देविकाला सुचायचं बंद झालं होतं. याचा अर्थ मी रात्रभर झोपायचं नाही आणि वही भरून काढायची, याचा आता खूप तिला त्रास होत असतो, कारण की हे कसं करणार मी. खरं मात्र आता देवीकडं काही पर्यायच नाही ना, तिला आता सासूने सांगितले म्हणल्यावर करायच लागणार आहे. आता इकडे मात्र हा बेबी पाहत असतो, मम्मा अगं हे काय रात्रभर वही लिहायची सगळी हो. तेवढ्यातच आपली ना अल्लड रिया म्हणते, आई मला एक कळत नाही, वहीमध्ये लिहिल्यानंतर देवापर्यंत कसं पोचणार? असं म्हणल्यानंतर इकडे निरूपा म्हणते, हिचं तर सगळं चुकलेलं आहे, हिला तर काहीच कळत नाही. त्यानंतर रवीला म्हणते, रवी तू सांग बाबा हिला काय करायचं आहे ते. त्यानंतर रवी तिला घेऊन जातो, मी सांगतो चल रिया तुला काय होतं ते, असं करून तिला घेऊन जातो. इकडे मात्र आपण पाहतो काय निरूपा सांगते, झोपायचं नाही, सांगितले ते लक्षात ठेवायचं, मोठ्यानं म्हणायचं, वही पूर्ण भरली पाहिजे, मी चुकले हे तुला पूर्ण वहीभर लिहायचं आहे. हिनं आता चालू केलेलं असतं मी चुकले लिहायला आणि आतमध्ये निरूपा गेलेली असते. त्यानंतर निरूपा आतून रूममधून आवाज हाक मारून म्हणते, आवाज येत नाही मला, मला आवाज येईल असं म्हण. मग ती मोठ्यानं म्हणते मी चुकले मी चुकले असं म्हणून लिहायला लागते.
तेवढ्यातच आता पंकजचा पाळता पाय काढून घ्यायची चालू असतं. तेवढ्यात ते बोलतोय, तू थांब बेबी, तू जायचं नाहीस, तू माझ्याबरोबर थांबायचं. पंकज बोलतो, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो असं म्हणतो आणि बेडरूमकडे निघालेला असतो. त्यावरती देविका बोलते, इकडे कुठं पाणी आणायला निघालेस, पाण्याने इकडे जातात का, असं करून आता तो तिथून पळून गेलेला असतो. आता हिचं चाललेलं असतं मी चुकले मी चुकले करायचं. आणि निरूपा किचनमध्ये पाणी नेण्यासाठी आलेलं असते. तेवढ्यातच तिचा फोन वाजतो आणि फोन असतो रियाच्या बाबांचा. आता तो फोन उचलायचा म्हणल्यावर तिला जीवावर आलेलं असतं, तरी ती उचलते. ती बोलते, हॅलो, हां बोला, कशी चालली कार्यक्रमाची तयारी, कुठवर आली कार्यक्रमाची तयारी, अशी निरूपा विचारत असते. तिकडून ते म्हणत असतात, हो हो झाली तयारी झाली आहे, पण मी तुम्हाला सांगितलं त्याचं काय झालं, तरी आपली त त प प हिचं चाललेलं असतं, पूर्ण काय बोलत नाही. त्यावरती रियाचे बाबा म्हणतात, सरळ काय असेल ते स्पष्ट सांगा मला, काय झालं, तुम्हाला सांगितलं होतं सत्याला आणायचं नाही पार्टीला. तेवढ्यातच निरूपा इकडून बोलते, तसं नाही काय, काय झालं आहे, सत्या येणार आहे पार्टीला, पण त्यानं मला वचन दिलं आहे तो काय सुद्धा दंगा वगैरे घालणार नाही, तर तो माझा शब्द पाळणार आहे असं त्यानं मला सांगितलेलं आहे. इकडून मग रियाचे बाबा म्हणतात, ठीक आहे तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, पण त्यानं काहीसुद्धा दंगा घातला नाही पाहिजे, एवढं मला मात्र पाहिजे आहे. तर यावरती निरूपा बोलते, नाही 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 नाही, तो काहीसुद्धा दंगा विंगा करणार नाही, त्यानं मला सांगितलं आहे तो माझा ऐकणार आहे, तो काहीसुद्धा दंगा वगैरे करणार नाही, पार्टीमध्ये तो शांत बसेल, एका बाजूला बसेल असं सांगते आणि फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर मीरा तिथंच किचनमध्ये असते. मीराकडे जाते, मीराला बोलते, ए ए फुलवाले, ऐकलंस का तू काय म्हणले ते रियाचे बाबा, उद्या जर सत्याने पार्टीत काही जर दंगा केला तर बघ, आणि त्यानं पार्टीत दंगा करू नये ही सांगण्याची जबाबदारी तुझी आहे असं तिला ओरडून सांगते. मीरा मात्र सासूकडे पाहत असते आणि तिला काही बोलत नाही आणि खूप शांत झालेली असते की आता काही जर झालं तर ह्यांना पार्टीमध्ये काही करून द्यायचं नाही हे मीरानं ठरवलेलं असतं. आणि सासूनं ओरडून तिला सांगितलेलं असतं, काही जरी झालं तरी ना त्यानं काय दंगा करता कामा नाही, ही जबाबदारी तुझी आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे आहे मी चुकले मी चुकले लिहित बसलेले असते देविका. तेवढ्यातच आता सत्या बाहेरून आलेला असतो आणि तिला पाहत असतो लिहिलेलं आणि पाठीमागून हसायला सुरुवात करतो. अरे बापरे काय लिहिते, आहा मी चुकले मी चुकले, लाली पावडर भारी भारी. पण लाली पावडर मला काय वाटतं माहिती आहे का, की मी चुकले हे वाक्य खूप छोटं आहे, तू असं लिहायला पाहिजेस, मी चुकले देवा मला माफ कर, एवढं मोठं वाक्य तू लिहायला पाहिजे असं बोलून रिया बोलते, ए जा तू इथून, माझं डोकं फिरवू नको, अजिबात माझं डोकं फिरवायचं नाही असं म्हणते. त्यावरती सत्या बोलतो, डोकं कशाने फिरतंय तुझं, बरं एक सांगू का तुला, तुझं डोकं फिरणार नसेल तर तू काय कर माहिती आहे का, उद्या सकाळपर्यंत काही न बोलताना मस्तपैकी नुसतं मी चुकले एवढंच लिही, आधीमध्ये जर काय बोललीस तर व्रत मोडणार, मी निरोपाला सांगणार, मी निरोपा तुला पहिल्यापासून करायला लावणार असं म्हणते. त्यावरती मग आता देविका खूप चिडलेली असते आणि बोलते, तू मला सांगू नकोस, माझं मी बघते काय करायचं ते. तर यावरती सत्या बोलतो, हो का, बरं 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 लिही लिही, हां रात्रभर लिही, वही भरली पाहिजे, झोपायचं नाही, व्रत पूर्ण झालं पाहिजे असं तिला बोलत असतो आणि तिला चिडवत असतो. आणि देविकाला सत्याचा खूप राग येत असतो, कारण तिला माहीत होतं हे सगळं ना त्यानंच मुद्दाम घडवून आणलं होतं, त्याला काय कुठल्या गुरुजींनी वगैरे व्रत सांगितले नाही.
इकडे सत्या मात्र तिची फजिती करत असतो आणि बोलतो, कळालं का, रात्रभर लिहायचं, मी चुकले आणि तिचं तुझ्यासाठी ते थोडंच आहे गं, त्यात काय अवघड आहे, वही भरली पाहिजे, मोठ्याने म्हण, झोपायचं नाही, नाहीतर मी निरोपाला सांगितलंच बघ आणि व्रत परत पहिल्यापासून करायला लागेल, मग कसं थंडीने अंगावर पाणी घेण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतील असं म्हणत असते. इकडे आता देविका त्याच्याकडे पाहत असते, तिला खूप राग आलेला असतो पण ती काही बोलतही नसते, कारण की तिच्याकडे आता बोलायला काहीच नसतं. आणि सत्या तिची फजिती करत असतो कारण की त्याला खूप राग असतो, कारण की मीराला त्रास दिलेला असतो म्हणून त्याचा बदला तो काढत असतो. इकडे मात्र देविका त्याला आता काही बोलत नाही, पण मनामध्ये राग धरून आहे आणि तिला असं वाटतं आता ह्याला काय बोललं की निरोपाला जाऊन सांगेल लगेच. त्यानंतर तो इथून गेल्यानंतर देविका मनामध्ये विचार करते, आता उद्याच्या पार्टीमध्ये ना मी सत्याचं असं काय करणार आहे धमाका की माझं व्रतही संपेल आणि त्याचा बँडही वाजेल, उद्याच्या पार्टीमध्ये मी त्याला बरोबर कामाला लावते असा तिने विचार केला आहे. आता उद्याच्या पार्टीत ती असं काही तर करणार जेणेकरून आता सत्याला काही तर गडबड गोंधळ होऊन सगळं आता सत्याच्या अंगावर ते खापर फुटणार हे नक्कीच आहे, कारण की देविका ते आता प्लॅन करण्यामध्ये हुशार असते आणि तिला हे व्रत तर मोडायचं आहे आणि सत्याला तर बदनाम तर करायचं आहे, त्यासाठी ती काहीही करू शकते हे आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर आपण पाहतो काय दुसऱ्या दिवशी सकाळी सत्या रूममधून उठून येतो तर बघतो काय ही देविका देवासमोर झोपलेली असते. त्यामुळे तो काय करतो, एक एक करून सगळ्यांना घरातून रूममधून बाहेर बोलवत असतो. या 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 बघा बघा काय करते ती, असं करून धूमकेतू धूमकेतूला आवाज येतो. धूमकेतूचा आवाज झाल्यानंतर किचनमधून आईलाही घेऊन घेतो. इकडे धूमकेतू म्हणतो थांब इथेच तुला दाखवते, गंमत दाखवायची आहे, असं करून एका एकाला तो रूममधून बोलवून घेत असतो. इकडे निरोपाला पण बोलवून आणतो. निरोपा बोलते काय काय आहे तुझं, तर ये तर तुला गंमत दाखवायची आहे, असं करून निरोपाला बाबांना ह्यांना पण तो बाहेर घेऊन आला असतो. आणि नंतर पंकजला बाहेर ओढत घेऊन येतो, ये ये तू तर बघितलं पाहिजे तुझी बायको काय करते ती, असं बोलून घेऊन येतो. आणि पाहतो तर काय देविका अशी वहीत तोंड घालून झोपलेली असते, केस वगैरे सगळे विस्कटले असतात. आणि तो काय करतो हळूच काय करतो माहिती आहे का, तिची वही काढतो आणि वही काढल्यानंतर मात्र ती जागी होते आणि तिचं केस वगैरे सगळं विस्कटलेले असतात. ते पाहून ती खरंच ती खूप विचित्रही दिसत असते. त्यानंतर इकडे निरोपा ओरडते, निरोपा बोलते ए देविका काय गं काय करतेस तू, तुला झोपायला सांगितलं होतं का वहीत लिहायला सांगितलं होतं, काय केलंस तू, असं म्हणत असते. आणि देविकाचा तो अवतार पाहून खरं तिचा बेबीही भिलेला असतो. ए बेबी काय हे, असं करून त्यानं छातीवरती हात ठेवलेला असतो, कारण की ती झोपेत सगळे केस वगैरे विस्कटलेले असतात, केस सोडलेले असतात आणि ती काय विचित्र अवस्थेत झालेली असते. आणि अचानक सगळे आल्यानंतर तीही गोंधळते आणि आपण झोपलो होतो हे सगळ्यांना कळालं हे तिच्याही लक्षात आलं होतं. त्यानंतर मग आता हा बोलतो काय निरोपा, आमच्या वहिनी साहेबांनी जाहीर माफीनामा केला आहे की लिहिलं आहे की, आणि तो आता वाचायला सुरुवात करतो. मी चुकले, परत लिहिले असतं मी हुकले, मी चकनी, मी टकली, असं काही लिहिले असतं त्याने. तिनं झोपेमध्ये नीट काहीच लिहिले नसते. हे पाहून मात्र सगळे हसायला लागलेले असतात. देविकानं मात्र तोंड वाकडं केलेलं असतं की हे काय झालं, हे सगळं माझा हा मला बदनाम करायचा प्रयत्न करत आहेत मात्र. आणि मीराला मात्र वाटत असते बा बिचारीला खरंच हे किती त्रास देत आहेत.
पण मात्र सत्याने सगळं वाचून दाखवलेलं असतं. मी चुकले हे चार ओळी असतं, बाकी सगळं मी हुकले, मी चकनी, मी टकली, मी भुकनी असं काही तिनं लिहिलेलं असतं झोपेमध्ये. हे पाहून मात्र सत्या खूप हसत असतो. म्हणत असं अरे वा वा छान लिहिले बरं का, असं जे आहे तेच लिहिलं आहे. अशा पद्धतीने तो सगळ्यांना वाचून दाखवत असतो. आणि मात्र येथे बाकीच्यांना हसू येत असतं, पण आता निरोबाला खूप राग आलेला असतो. हे व्रत पूर्ण काय करायचे आहे का नाही, अशी कशी वागत आहे. त्यानंतर सत्याचे बाबा मात्र डोळे हे करून पाहत असतात, अरे हे लिहिले तिनं, असं कसं लिहिलं तिनं, असं वाटत असतं. आणि सत्या मात्र अजूनही हसतोय आणि पुढचं वाचत आहे. तिनं जाहीर माफीनामामध्ये नक्की मी चुकल्याऐवजी काय लिहिले हे सगळं ऐकून सगळ्यांना हसू आलेलं आहे. आता मीराही आतून जराशी हसू लागलेलं आहे, कारण की हसण्यासारख्या सगळ्या गोष्टी होत्या. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत काय की मस्तपैकी रेडी झाले आहेत पार्टीला जाण्यासाठी. आणि इकडे मीरा सांगत असते, तुम्हाला सांगितले लक्षात आहे ना? तर यावरती सत्या बोलतो, हो सगळं माझ्या लक्षात आहे, माझ्या तोंडाला कुलूप आहे, मी कुणाला काही बोलणार नाही. त्यानंतर आपण पाहतो काय रियाचे बाबा एका माणसाला पाठवून देतात आणि बोलतात, हा आहे सत्याचा वडील आणि तो आहे सत्या. आता तू फक्त काय करायचं आहे, त्यांना त्रास द्यायचा आहे, बाकी जे काय करायचं आहे ते सगळं सत्याच करेल. आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्टीमध्ये काय नक्की दंगा होणार आहे.